Cooking with Meera आपलं स्वागत आहे. आज चला तर आज आपण बनवणार आहोत सुकं कारलं. कारलं बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी हळद घेतली, आपण घरी बनवलेला मसाला आहे तो घेतला, लाल तिखट, मोहरी, जिरे, तेल, मीठ, शेंगदाणे, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि 4 कारले घेतले आपण. कारले ना मी स्वच्छ धुवून घेतले. आता आपण हे ना कारले हे उभे चिरून घेऊ. कारल्यामध्ये ना आता आपण हे ना मीठ भरून घेऊ, म्हणजे आपलं कारलं कडू नाही होणार. त्याचे ना छोटे छोटे तुकडे करून घेऊ. एका कारल्याचे मी 3 तुकडे करते. ना एक पातेलं घेऊ, पातेल्यात हे ना हे कारले ना उकडून घेऊ. आपल्याला कारले डुबतीन एवढं पाणी घालायचं आहे. घालणार आहोत आपण अर्धा चमचा हळद. मिनटं झाले आपले कारले ना छान शिजले. हे बघा, बोटाने आपण दाबून पाहिलं. आता आपण आहे ना हे थंड व्हायला ठेवून घेऊ. होतात तोपर्यंत आपण आहे ना मसाल्याची तयारी करू. चला आता आपण आहे ना मिक्सरच्या भांड्यात मी ना शेंगदाणे हे भाजून घेतलेले ते बारीक करून घेते. लसूण टाकू, 10-12 पाकळ्या लसूण आहे, सुकं खोबरं आहे. हे आता आपल्याला मिक्सरला आहे ना जास्त बारीक पण नाही आणि जाड पण नाही, थोडंसं असं आबडधोबडच करायचं. चला आता मी मिक्सरला वाटून घेते. आपले शेंगदाणे लसूण सगळं वाटून आता आपण आहे ना एक कढई ठेवून घेऊ. आपले ना थंड झाले. आता आपण आहे ना त्यातलं पाणी ना वतून देऊ. आपण कढईमध्ये तेल टाकू. तापलं, आता आपण त्यात आहे ना अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी तडतडली की आपल्याला थोडेसे जिरे घालायचे. आता आपण हे बारीक वाटलेले ना शेंगदाणे खोबऱ्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट आहे ना आपण तेलात परतून घेऊ. आता आपण आहे ना त्यात मसाले टाकणार आहोत. आपण घरी बनवलेला मसाला आहे हा. अर्धा चमचा मसाला टाकते, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद. आता हे मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे. ना हे आपल्याला थोडेसे असे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे त्यातलं पाणी निघून जाईल. थोडं प्रेस केलं तरी कारले आपले कारल्यातलं पाणी निघून जातं.
बोल ना.
कारलं ना आता आपल्याला ह्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हे बघा ना, चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. आता आपल्याला आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं. आणि परत आपल्याला कारलं चांगलं परतून घ्यायचं. झाले आपण 2 मिनटं ना कारलं असंच मस्त परतून घेतलं. बघा आपलं कारलं किती छान झालं. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कारलं केलं ना, कडू पण नाही होणार आणि काहीच नाही. अशा पद्धतीने कारलं करून बघा एकदा. आता एका प्लेटमध्ये मी कारलं ना सगळं काढून घेते. मला माझ्या कारल्याची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्यासारखं कारलं करून बघा.